मित्र हो, नमस्कार. bhatkanti with Rohi वाहिनीवर आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. सणांची चाहूल लागली आणि बाप्पाच्या आगमनाची ओढ लागली. 27 ऑगस्ट 2025 या दिवशी गणेश चतुर्थी. या गणेश चतुर्थीचं निमित्त साधून आम्ही सजावटीला सुरुवात केली. बघा, छोटी छोटी सजावट चालू केली. छोटे मोठे सगळेच कामाला लागले. लहान मुलांनी गणपती बनवला. बघा, पहिल्यापासून सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. बघा, यावेळी आम्ही शंकराच्या पिंडीचं डेकोरेशन केलं. हे बघा, लहान मुलांनी शेषनागाचा गणपती केला. मग आम्ही गणपती शाळेत गेलो आणि आमचा गणपती जो त्यांना सांगितला होता तो आम्ही गणपती घेतला आणि आम्ही त्यांना घेऊन घरी निघालो. बघा, हो बरोबर, यावेळी काय आम्ही गाडीतूनच घेऊन आलो गणपती. पावसाचे दिवस होते, पण पावसानं थोडीशी मेहरबानी केला, कारण त्यांना माहिती आहे की गणांचा राजा गणपती हा आपल्या प्रत्येकाच्या घरी जातो आहे. कोकणवासी त्याच्यासाठी खास सुट्टी काढून इथे कोकणात आलेले आहेत. मग थोडा वेळ थांबा गजोया म्हणून ते थांबले. हे बघा, गाडीमध्ये आम्ही घेतला पारंपरिक पद्धतीने गणपती घरी नेण्याचं काम.
मोरया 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 रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे
आनंदामध्ये जल्लोष करत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या जल्लोषात गणपतीला आम्ही आमच्या घरी विराजमान होण्यासाठी नेत आहोत. बघा, त्यांना गाडीच्या स्वारीमध्ये बसवलेलं आहे आणि वाजत गाजत फटाक्या लावत त्यांना घरी नेलं. बघा,
मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे.
गावी म्हटलं म्हणजे असंच असतं. पाऊस पडल्यामुळे सगळं चिखल झालेलं आहे. त्या चिखलामध्ये हळूहळू सावचितपणे पाय टाकत आम्ही गणपती बाप्पांना घेऊन आलो. हो, आपलं पारंपरिक पोशाख केलेला आहे सगळ्यांनी. बघा, सदरे, लेंगा, टोपी घातलेली आहे.
गणपती बाप्पा
बऱ्यापैकी वरुणराजाने मेहरबानी केलेली आहे आणि असे आम्ही करत करत बाप्पांचा जयघोष करत बाप्पांना घरी घेऊन आलो. बाप्पांची आरती ओवाळून पूजा केली गेली. त्यानंतर बाप्पांना आपल्या आसनावर बसवलं गेलं, विराजमान केलं. त्यानंतर त्यांच्यासमोर नैवेद्य वगैरे सगळ्या प्रकारचे, प्रत्येकाने जसजसं जमेल तसतसं नैवेद्य ठेवलेलं आहे.
बघा, ही फळं आहेत. हा सिंगापुरी आंबा आहे. बघा कसे बाप्पा आनंद मुद्रेमध्ये सगळ्यांना आशीर्वाद देत आहेत. बघा, त्यांच्याकडे पाहिल्यावर मन कसं प्रसन्न होतं आहे. बघा, पाहू शकता तुम्ही. बघा, आता बाप्पाचे निरोप घेण्याची वेळ आली. त्यासाठी आम्ही त्यांना आसनावर 3 वेळा उचललं. गणपती बाप्पा मोरया बोलत त्या नामघोषात त्यांना त्यांच्या आसनावरून उचललं आणि आता निरोप घ्यायची वेळ आली होती.
गणपती बाप्पा
आमचंही अंतःकरण थोडं जड झालं होतं,
1 2 3 4
पण काय करणार,
1 2 3 4.
परंपरेनुसार ठरल्याप्रमाणे गौरी गणपतीबरोबर आम्ही बाप्पाचे विसर्जन करतो.
आम्हाला गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा
बाप्पाला त्यांच्या आसनावरून खाली आणून एक छानशी रांगोळी काढून त्यामध्ये बाप्पांना परत ठेवलं गेलं आणि नंतर परत बाप्पांना उचललं आणि लहान मुलं सगळी जयघोष बाप्पाचा करत होते.
पडेना आम्हाला. गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला.
बाप्पा तुम्ही आता जा, आपण लवकर या, अशा नामाच्या गजरात जल्लोषात बाप्पांना निरोप देत होते. बघा, बाप्पाचा निरोप घेताना वाडीतील सगळ्यांनी ठरवलं नाही की एक टेम्पो करायचा आणि एकत्रित गणपती घेऊन जायचा. मग आम्ही आजूबाजूचे मिळून असे 5-6 गणपती मिळून एक टेम्पो केला आणि तो त्या टेम्पोमध्ये बसून बाप्पाची मिरवणूक काढली. दरवर्षी आम्ही गाडीतून नेतो, पण यावर्षी सगळी मुलं म्हणाली की आमच्याबरोबर चला, म्हणून आम्ही पण बोललो हो, सगळ्यांबरोबर आम्ही पण. आणि त्या पद्धतीनेच आम्ही टेम्पोमध्ये बसून बाप्पांना घेऊन गेलो.
एकाने एकाने वर जावं.
बघा, पाहू शकता आणखीन गणपती आहे. एक एक गणपती जसं जसं घर येईल तस तसं त्या तिकडचा त्यांचा गणपती घेऊन
हा तुमचा पार्ट ह्याच्या समोर लावून घे.
त्याला टेम्पोमध्ये ठेवत होतो व्यवस्थित आणि त्यांना घेऊन जात होतो.
हळूहळू सरकून घेतलं तरी चालेल, हळूहळू.
जल्लोष नामाचा गजर सारखा चालूच होता. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
ते लागून दे पाटाला पाट, जरा हळूहळू जरा मागे जाऊ दे, जाऊ दे मागे.
पुढल्या वर्षी तुम्ही लवकर या.
बस बस. हा.
असं दर मजल करत हे बघा पाठीमागचा जल्लोष करत गणपतीचं विसर्जन म्हणजे गणपती बाप्पांना निरोप देत चाललेलो बघा. हे बघा ढोल ताशा या गजरामध्ये गणपतीचा जल्लोष करत स्वागत करत आम्ही त्यांना निरोप देत होतो. हे बघा मोठ्या संख्येने महिला वर्गही हजर होत्या. बोलत होत्या, पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. नामाच्या गजरामध्ये जड अंतकरणाने बाप्पाला निरोप देत होते. बघा बाप्पाला विसर्जित करण्यासाठी आमच्या इथे शिवगंगा म्हणून मोठी नदी आहे. यावेळी त्या शिवगंगा नदीच्या ब्रिजचं काम केल्यामुळे त्याचं पात्र अतिशय खोल झालं. हे बघा ही बाप्पाची आरती. सगळेजण प्रसन्न मुद्रेने बाप्पाचा निरोप घेत होते. इथे सगळे गणपती एकत्र येतात आणि त्यानंतर त्या एकत्रितपणे सर्वांनी असे त्यांची आरती होते आणि त्यानंतर एक एक गणपती विसर्जित केला जातो. पाहू शकता तुम्ही सगळे जनसमुदाय, ज्यांचे गौरी गणपती आहेत ते सगळे एकत्र जमलेत, आरती करतायत, जल्लोष करतायत. आणि हे बघा, हे आता आम्ही गणपती घेऊन विसर्जन करायला शिवगंगेच्या नदीच्या दिशेने चाललो आहोत. बरोबर पाहू शकता तुम्ही पाण्याचं नदीचं पात्र केवढं मोठं आहे. अतिशय खोल आणि अतिशय पाण्याचा प्रवाह, एवढा प्रवाह जोरात होता की पायी जमिनीला टेकत नव्हते. पण बाप्पाच्या कृपेने आम्ही थोडा धीर करून कसं तरी त्या पाण्यामध्ये उतरलो आणि हळूहळू बाप्पाचं विसर्जन केलं. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. या जोशात आम्ही बाप्पाचं विसर्जन केलं. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.